यानंतर आता एमपीएससी बाबत एक मोठी बातमी समोर येते एमपीएससी मध्ये दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळा झालाय असा आरोप केला जातोय दोन हजार बावीसच्या निवड यादीतील आठ जणांविरोधात तक्रारी करण्यात आलेल्या आहेत प्रमाणपत्रांची पुन्हा पडताळणी करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले त्यामुळे आठ जणांच्या दिव्यांग प्रमाणपत्रांची तपासणी होणार आहे पडताळीचा निर्णय पाच ऑगस्ट पर्यंत संबंधित प्राधिकरण आणि एमपीएससी ला कळवण्याचे आदेश यावेळेस देण्यात आलेले आहेत या संदर्भात अधिक अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून आपण पाहतोय पूजा खेडकर ज्या आय एस होत्या त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र बनावट असल्याचा आक्षेप घेतला आरोप केला आणि त्या प्रकरणी त्यांची चौकशी सुरू आहे याच अनुषंगाने आता एमपीएससी मधील हा प्रकार पुढे आलेला आहे एमपीएससीने दोन हजार बावीस मध्ये विविध पदांसाठी परीक्षा घेतलेली होती आणि यामध्ये बावीस उमेदवार उत्तीर्ण झालेले आहेत आणि त्यातले आठ उमेदवारांवरती आक्षेप घेतलेला घेण्यात आलेला आहे आणि घेण्यात आलेला आहे या आठ उमेदवारांनी राज्यातल्या विविध ठिकाणावरून दिव्यांग प्रमाणपत्र मिळवलेलं आहे मात्र हे दिव्यांग प्रमाणपत्र बोगस बनावट किंवा ते दिव्यांग नसताना जास्त पर्सेंटेज किंवा टक्केवारी टक्केवारी वाढून घेण्यात आलेला आहे अशा लेखी तक्रारी एमपीएससी कड़े बरोबर कडे त्याचबरोबर महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण अर्थात मॅट कडे करण्यात आलेल्या होत्या आणि त्यावरती मॅटनी हा महत्वपूर्ण निर्णय दिलेला आहे या सर्व अपडेट धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी